मी रोहिणी भोईर झणझणीत रेसिपी चॅनलवर तुमचं स्वागत करते. आज आपण प्रजासत्ताक दिनानिमित्त गूळ घालून lapsi बनवतो. सर्वात पहिले मी शेंगदाणे आणि काजू गरम पाण्यात टाकलेले आणि शेंगदाणे थोडे वाफवून पण घेतलेत मी गरम पाण्यात. आता मी 2 ग्लास पाणी गरम करून घेते लापशीसाठी.
आपण 1.5 वाटी lapsi घेतली होती, तर आज आपण कुकरमध्ये बनवणार आहोत lapsi. त्यासाठी मी इथे भाजून घेते. lapsi भाजून झाली की मी ती धुवून घेणार आहे.
26 जानेवारीच्या तुम्हाला हार्दिक शुभेच्छा, तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आपण lapsi घेतले, एक 1.5 वाटी lapsi आहे ही आपण भाजून घेऊया चांगली.
तर आपल्या घरी जे शेंगदाणे असतात ना, असे साधेवाले, हे बघ, हे असेवाले आपण गरम पाण्यात बघा भिजायला ठेवलेत. काजू आणि शेंगदाणे, अर्धी वाटी आपण शेंगदाणे घेतलेत, अर्धी वाटी काजू घेतलेत आणि भिजायला ठेवलेत गरम पाण्यामध्ये, म्हणजे ते एकदम सॉफ्ट होतील, नरम होतील.
1.5 वाटी lapsi आहे ही आपण आता चांगली भाजून घेतली बघा. हे बघा, लालट झाली बघा, थोडी तांबूस रंगाची झाली. आता आपण काढून घेऊया.
आता आपण lapsi भाजलेली जी lapsi आहे ती एका दुसऱ्या भांड्यात काढून घेतली आणि त्याच्यात पाणी टाकलं, आपण धुवून घेणार आहे ती.
हे माझ्या पद्धतीने मी करते. अर्धी वाटी तूप घेतले बघा.
आता आपण जी lapsi धुतलेली त्यातलं पाणी काढून घेतलं आणि आता lapsi टाकून घेऊया. एकदम झटपट अशी मऊसूत एकदम गुळाची lapsi आपण बनवतो. नाही, साखर टाकून पण बनवता येते, आपण गुळाची बनवतोय, एकदम हेल्दी वाली.
तुपावर सुद्धा आपण lapsi छान परतून घेतली. आपण इथे 1.5 वाटी lapsi घेतलेली, तर 1.5 वाटीच गूळ घेतलाय आणि आता गूळ चांगला वितळवून घेऊया इथे.
हे गरम पाणी आहे,
गरम पाणीच टाकायचं म्हणजे एकदम मऊसूत होते. आता गूळ आपला वितळेल त्याच्याबरोबरच. तर 5-10 मिनिटं आपण अशी उकळून घेऊया त्याला, नाही उकडवून घेऊया,
नाहीतर गूळ एका बाजूला.
म्हणजे गूळ वितळेल तिथे.
हा,
2 टीस्पून आपण इलायची पावडर टाकली. गरम पाण्यामध्ये आपण सुरुवातीला शेंगदाणे भिजवून घेतलेले, म्हणजे शिजवूनच घेतले असे समजा. आपण 1 ग्लास पाणी घेतलं, त्याच्यामध्ये शेंगदाणे पण शिजवून घेतले, ते आता आपण टाकून घेऊया, शेंगदाणे आणि काजू.
आपण आता पाणी टाकून घेऊया. गरम पाणी आहे.
पण अर्धी वाटी दूध टाकतोय. माझा अंदाज आहे दूध केवढं टाकायचं, अर्धी वाटी टाकलंय.
आपण थोडंसं ना आटवून घेऊया, थोडं पाणी म्हणजे उकळी घेऊया आणि नंतर कुकर लावूया, नाही तर पाणी सगळं कुकर बाहेर टाकेल. तर आता मऊसूत अशी आपली ही lapsi तयार आहे. तुम्हाला जर आवडली तर नक्की बनवून बघा आणि रेसिपी शेअर करा. धन्यवाद.